या पॉडकास्टचे प्रायोजक आहेत रवी मॅजिक, परंपरा स्वाद की, माँ के हाथ की.
वा, छान.
काय
हे समोर बहरलेली फुलं.
काय शोभतं काय हव्यात?
काय करणार, तोंडाची फार चवच गेली, त्यात तुमचं दुर्लक्ष.
इश्श, काय हे हे कसले म्हातार चाळे?
अहो, तोंडाची चव तुमच्या हातात.
अहो पुरे आता, कोणी ऐकलं तर काय म्हणतील?
अहो, लोकांची आवड ती आपली आवड.
म्हणजे काय म्हणायचं तुम्हाला?
अहो, असं काय करताय? बऱ्याच दिवसात तुम्ही रवी मॅजिकचे गुलाबजाम, स्वादिष्ट खीर आणि खमंग ढोकळा केला नाहीत म्हणून म्हटलं तोंडाची चवच गेली. तर तुम्हाला काय वाटलं?
इश्श,
आ.
तुम्हाला रवी मॅजिकचे गुलाबजाम हवेत का?
आ.
थांबा,
ओ.
आयुष्यभर साथ केली. तुमची टेस्ट मला नाही कळणार तर कोणाला कळणार? हे घ्या रवी मॅजिकचे गुलाबजाम.
आ. हम्म. Thank you Ravi magic, जोडी आणि गोडी कायम ठेवल्याबद्दल.
MovingAsirations, प्रेरक लेखक Datta Joshi लिखित Nextgenच्या पंचवीस परिणामकारक कथांपैकी एक. वाचन सुधीर मोघे. निर्मिती theCatalyst.
स्वच्छ आणि शुद्ध चिकनसाठी पर्याय Pro Chicken, Anand Agro, Nashik. Shruti Uddhav Ahire. कोरोनानं जगात मोठं नुकसान केलं असेल, पण पोल्ट्री इंडस्ट्रीसाठी तो लाईफ चेंजिंग ठरला. प्रोटीनबद्दलची जनजागृती झाल्यानंतर प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत म्हणून मांसाहार आणि अंडी याकडे अनेक जण वळले. यामुळे हा उद्योग नव्या उंचीवर पोहोचला आणि उत्तम दर्जाचं चिकन पुरवण्याच्या मागणीतून प्रो चिकन प्रस्थापित झालं. पोल्ट्रीच्या क्षेत्रात जिद्दीनं आणि विचारपूर्वक प्रवेश करून या क्षेत्रातील सर्व पैलूंना यशस्वीपणे स्पर्श करत आनंद ॲग्रोसारख्या मोठ्या उद्योग समूहाची निर्मिती करणारे उद्धव आनंदराव अहिरे हे एक आगळं व्यक्तिमत्व. उद्योगाची पायाभरणी.
पोल्ट्रीच्या क्षेत्रात जिद्दीनं आणि विचारपूर्वक प्रवेश करून या क्षेत्रातील सर्व पैलूंना यशस्वीपणे स्पर्श करत आनंद ॲग्रोसारख्या मोठ्या उद्योग समूहाची निर्मिती करणारे उद्धव आनंदराव अहिरे हे एक आगळं व्यक्तिमत्व. कर्तृत्वाच्या बळावर उद्योगातली उत्तुंग शिखरं सर करत जाणाऱ्या या व्यक्तिमत्वानं वैयक्तिक पातळीवर आपल्या रुजू स्वभावानं असंख्य माणसं जोडली. पैसा आणि माणसांचं व्यवस्थापन म्हणजे बिझनेस हा समतोल त्यांनी यशस्वीपणे जपला. एक लाख क्विंटल क्षमतेचं वेअरहाऊस, तेवढ्याच क्षमतेचे स्पॅनिश बनावटीचे सायलोज, प्रतिदिन चारशे टन पॅलेट फीडचं उत्पादन करणारा स्वयंचलित कारखाना, सव्वा लाख ब्रॉयलर ब्रीडर्स, वीस लाख पक्ष्यांचं प्लेसमेंट, दररोज ऐंशी हजार अंड्यांची उबवणी करणारी हॅचरी, संपूर्ण गुजरातसह नाशिक, नगर, धुळे, नंदुरबार आणि ठाणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र, आठ शाखा कार्यालय, अडीचशे कर्मचारी, बाराशे सहयोगी शेतकरी, वीस हजार मका उत्पादक शेतकऱ्यांशी व्यावसायिक नातं, दोन हजाराहून अधिक जणांना अप्रत्यक्ष रोजगार आणि सुमारे तीनशे कोटी रुपयांची उलाढाल. नाशिकच्या आनंद ॲग्रो समूहाचं हे एका परिच्छेदातलं वर्णन आणि हे सर्व उभारणारी व्यक्ती म्हणजे Uddhav Ahire. M S C फिजिक्सपर्यंतचं शिक्षण घेणाऱ्या या उद्धव यांनी प्रचंड मेहनतीतून हा उद्योग उभारला. पोल्ट्री उद्योगात जुलै एकोणीसशे सत्त्याण्णव मध्ये प्रवेश करत उद्धव अहिरे यांनी आधी या क्षेत्राचा शास्त्रोक्त असा अभ्यास केला. या उद्योगाचा आत्मा काय आहे याचा शोध घेतला आणि त्यांच्या लक्षात असं आलं की या क्षेत्रात दीर्घकाळ काम करायचं तर याविषयीची सातत्यपूर्ण आकडेवारी हाती हवी. त्याचवेळी दुसरी बाब त्यांच्या लक्षात आली की या व्यवसायातील सर्वात जास्त खर्च म्हणजे एकूण खर्चाचा ऐंशी टक्के खर्च पोल्ट्री फीडचा आहे. ही व्यवस्था स्वतःची असेल तर तो खर्च वाचू शकतो आणि हे लक्षात घेऊन पोल्ट्री फीडचं स्वतःचं उत्पादन सुरू करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि पहिल्याच दिवसापासून तो अंमलातही आणला.
अगदी प्रारंभापासून त्यांनी आपल्या व्यवसायाचं कॉम्प्युटरायझेशन केलं. शेतकऱ्यांकडून माल खरेदी करताना विश्वासार्हता प्राप्त करण्यासाठी त्यांनी मक्याच्या गुणवत्तेचं परीक्षण करण्यासाठी मॉइश्चर मीटरही बसवलं. Poultry, hatchery, chicks, parent, breeder, layer, broiler, poultry feed हे सगळे शब्द एकाच छताखाली अनुभवायला मिळतात आणि तो उद्योग म्हणजे आनंद अॅग्रो. आपल्या उद्योगाच्या बॅकवर्ड इंटिग्रेशनचा एक भाग म्हणून उद्योगाच्या रौप्य महोत्सवी वर्षात त्यांनी सोया मिल उभारली असून त्याच्या जोडीला लवकरच ऑइल रिफायनरीही उभी राहत आहे. ग्रीन एनर्जीचा मुद्दा लक्षात घेत त्यांनी कोंबडीच्या विष्ठेवर चालणारा दोन हजार पाचशे युनिट वीज निर्मिती क्षमता असलेला बायोगॅस प्लांटही उभारला. हा अशा प्रकारचा राज्यातला सर्वात मोठा प्रकल्प आहे. व्यवसायात तेजीमंदी तर चालू असतेच, पण आपलं बॅलन्स शीट नेहमी फायद्यातच दाखवलं पाहिजे हा खूप महत्वाचा धडा उद्धव अहिरे आपल्या वाटचालीमधून देतात. मंदीला न घाबरता सरप्लस नफा राखून ठेवायचा आणि आणीबाणीत तो वापरात आणायचा, यातूनच व्यवसायाचा समतोल राखायचा हा त्यांचा मंत्र. केवळ सल्लागारांच्या सल्ल्यावर आधारित कुठलाही व्यवसाय फार काळ टिकत नसतो हा त्यांचा अनुभवसिद्ध सल्ला. त्याच आधारावर त्यांची आजवरची वाटचाल सुरू आहे. Nextgen उद्योजक श्रुती उद्धव अहिरे यांचं योगदान. सन दोन हजारच्या प्रारंभापासून कोरोनानं जगभरात हाहाकार माजवला. सारं जग तर ठप्प झालंच, पण वेगवेगळ्या अफवांचं पेवही फुटलं. अशा प्रकारच्या साथीच्या रोगांमध्ये अनेकदा चिकनमधून ही साथ वेगानं पसरते अशी अवई उठवली जाते. यावेळीही तसंच झालं. शिवाय त्या काळात हायजीनचा मुद्दाही महत्वाचा ठरला होता आणि पारंपरिक पद्धतीनं चालणाऱ्या चिकन सेंटरची अवस्था सर्वांना माहिती होती. त्यामुळेही लोक त्यापासून दूर राहताना दिसत होते. कोरोनाच्या विषाणूंवर संशोधन होऊ लागलं तसतसे अनेक गैरसमज दूर होऊ लागले. काही दिवसातच वैद्यक क्षेत्रातून असं सिद्ध झालं की कोरोनाला दूर ठेवायचं तर अधिकाधिक प्रोटीनयुक्त अन्न सेवन गरजेचं आहे. शरीरात प्रोटीनचं प्रमाण उत्तम राहिलं तर कोरोनाचा धोका खूप कमी होतो. प्रोटीनचे सर्वाधिक प्रमाण हे मांसाहारात आणि त्या खालोखाल अंड्यांमध्ये असतं.
डॉक्टरांनी त्यामुळे आपल्या पेशंटना आणि कोरोनाची बाधा होऊ नये म्हणून काळजी घेण्याच्या दृष्टीनं सर्वसामान्य लोकांनाही चिकन आणि अंडी खाण्याचा सल्ला देणं सुरू केलं. यामुळे चिकनबद्दलचे सारे गैरसमज दूर झाले. काही काळासाठी पोल्ट्री व्यवसायावर मोठं संकट कोसळण्याची चिन्ह दिसू लागली होती, पण प्रोटीनचा विषय समोर आला आणि सारं चित्रच बदललं. पहिले काही महिने अनेकांना हा व्यवसाय तोट्यात करावा लागला होता. त्याच्या अगदी उलट परिस्थिती नंतर निर्माण झाली आणि या क्षेत्राचा सुवर्णकाळ म्हणावा एवढ्या प्रमाणात त्याची विक्री वाढली. झालेला तोटाही भरून निघाला. विक्रीची रेकॉर्ड ब्रेक नोंद झाली आणि या सर्वांचा सकारात्मक परिणाम प्रो चिकन या नाशिकमध्ये तेव्हा नुकत्याच सुरू झालेल्या आउटलेट चेनवरही दिसला. श्रुती उद्धव अहिरे यांनी परदेशातून उच्च शिक्षण घेऊन परतल्यानंतर नाशिकमध्ये प्रो चिकनचा आगळा प्रयोग सुरू केला. चिकन विक्रीची पारंपरिक दुकानं म्हणजे अक्षरशः खुराडी असत. तिथं पिसं पसरलेली असत, दुर्गंधीयुक्त वास असे, हायजीन तर नावालाही नसायचं. या पार्श्वभूमीवर कोरोनानं केलेला मानवजातीवरला दुसरा उपकार म्हणजे माणसांना पटलेलं स्वच्छतेचं महत्त्व. प्रोटीनसाठी आपण जे चिकन खाणार आहोत ते जिथून येतं ती जागा स्वच्छ आहे का, हा प्रश्न लोकांना पडला आणि प्रो चिकननंही त्याचं उत्तर होकारार्थीच दिलं. स्वच्छ शुभ्र आउटलेटमधून संपूर्ण हायजीन पाळून जे चिकन मिळतं ते सामान्य ग्राहकांसाठी खूपच उपयुक्त ठरलं. त्यातून नाशिकमध्ये एका वेगळ्या कमर्शियल साखळीचा प्रारंभ झाला आणि पाहता पाहता प्रो चिकनचे दहा आउटलेट शहराच्या वेगवेगळ्या विभागात सुरू झाले. ही संकल्पना प्रत्यक्षात उतरली ती श्रुती उद्धव अहिरे यांच्या कल्पकतेतून. इंग्लंडमधील नॉटिंगहॅम ट्रेंट युनिव्हर्सिटीतून इंटरनॅशनल बिझनेस या विषयातलं उच्च शिक्षण घेऊन भारतात परतलेल्या श्रुती यांनी वडिलांच्या उद्योग विश्वात सहभागी होतानाच स्वतःचा स्वतंत्र ब्रँड जन्माला घातला. श्रुती यांच्या स्वतंत्र वाटचालीची माहिती घेण्याआधी त्या व्यवसायाचं मूळ असलेल्या पोल्ट्री उद्योगाची पार्श्वभूमी समजून घेणं हे महत्त्वाचं ठरेल. Poultry, hatchery, chicks, parent, breeder, layer, broiler, poultry feed हे शब्द या संदर्भात पुन्हा पुन्हा समोर येत असतात, पण त्यांचे नेमके अर्थ काय?
नंबर एक, जिथे खाण्यासाठीची अंडी तयार होतात त्याला लेअर फार्म म्हणतात. अशी अंडी देणाऱ्या कोंबड्या लेअर म्हणून ओळखल्या जातात. नंबर दोन, ज्यांच्या अंड्यांपासून पिल्लं तयार होतात त्यांना ब्रीडर म्हणतात. पुनरुत्पादन योग्य अंडी मुख्यत्वे फिकट राखाडी रंगाची असतात. या कोंबड्या ज्या फार्ममध्ये असतात तो ब्रीडर फार्म. नंबर तीन, ब्रीडर फार्ममध्ये मादी जी अंडी देतात ती तिथून हॅचरीमध्ये हलवण्यात येतात. साधारणपणे एकवीस दिवस योग्य तापमानात ठेवल्यानंतर त्या अंड्यांपासून पिलं जन्मतात. नंबर चार, बाहेर आलेलं पिलू साधारण एक दिवसाचं असताना विकलं जातं. ते पुढे चाळीस दिवसांपर्यंत वाढवून ब्रॉयलरच्या स्वरूपात विकलं जातं. ही वाढ जिथं होते त्याला पोल्ट्री फार्म म्हणतात. ब्रॉयलर म्हणजे खाद्य म्हणून विकली जाणारी कोंबडी. या पक्षात पुनरुत्पादनाची क्षमता नसतेच. भारतात प्रामुख्यानं कॉब आणि रॉस या दोन जातीच्या कोंबड्या विकल्या जातात. जगभरात विक्री होणाऱ्या ब्रँडमध्ये लोहमन हा पहिल्या क्रमांकाचा ब्रँड आहे. भारतात कॉब हा पहिल्या क्रमांकानं विकला जातो. त्या त्या भागातली परिस्थिती, वातावरण, हवामान यावर पक्ष्यांची वाढ अवलंबून असते आणि विक्रीसाठी आदर्श मानली जाते. या मूळ उद्योगाची स्थापना एकोणीसशे सत्त्याण्णवच्या जुलैमध्ये उद्धव अहिरे यांनी नाशिक जिल्ह्यातल्या कळवण तालुक्यातल्या ककाणे इथे केली. श्रुती सांगतात, आमचं सारं बालपण फार्मवरच गेलं. मी आणि माझा धाकटा भाऊ लहानपणापासूनच कोंबड्यांशीच खेळलो. त्यामुळे या क्षेत्राची परिभाषा, इथल्या मार्केटचे चढ उतार, नफ्या तोट्याची गणितं, व्यवसायावर आलेली संकटं हे सारं आम्ही बालपणापासूनच पाहत आलो. माझ्या मम्मी पप्पांनी काही गोष्टी खूप सांभाळल्या. रात्री जेवताना पप्पा मम्मी सोबत दिवसभराची चर्चा करत. व्यवसायातल्या सर्व गोष्टी ते घरात शेअर करायचे. यामुळे या व्यवसायाच्या सर्व पैलूंशी आमची बालपणापासूनच ओळख झाली. व्यवहारातलं फार काही कळत नव्हतं, पण बर्ड फ्लू सारखं संकट आलं की घरातले खर्चही कमी करायचे असतात एवढं मात्र आम्हाला कळत होतं. अशा संकटातून उभं राहण्यासाठी बिर्याणी फेस्टिवल सारखे उपक्रम पोल्ट्री फार्मर्स अँड ब्रीडर्स असोसिएशननं राबवले आणि सध्या या असोसिएशनचे सचिव असलेल्या माझ्या पप्पांनी त्यात भाग घेतला.
तेव्हा मी आणि माझा भाऊ प्रशांत सुद्धा त्यात सक्रिय सहभागी होत असू. आपण बिझनेस करतो तो फक्त एसी केबिनमधून होत नसतो. आपली पाळंमुळं ग्रामीण भागात आहेत, त्यामुळे कॉर्पोरेट कल्चरमध्ये काम करतानाही गावच्या सरपंचाशी सुसंवाद असला पाहिजे, गावकऱ्यांच्या सुखदुःखात सहभागी झालं पाहिजे. ज्या शेतकऱ्यांच्या आधारावर आपला उद्योग उभा आहे त्यांच्या हितासाठी आपण प्रयत्न केले पाहिजेत. हे बाळकडू आम्हाला आमच्या मम्मी पप्पांनीच बालपणापासून दिलं. माझ्या करिअरची दिशा मी निवडली, पण त्यात पप्पांचं मार्गदर्शन महत्वाचं होतं. तू कुणाच्या हाताखाली काम करू शकणार नाहीस, त्यामुळे तू बिझनेसच कर, नोकरीचं क्षेत्र तुझ्या उपयोगाचं नाही, हे पप्पांनी मला आधीच सांगितलं होतं. आणि बिझनेसमध्ये यायचं तर आमचा फॅमिली बिझनेसच त्यासाठी उत्तम आहे याची जाणीवही मला झाली होती. उद्योग सांभाळायचा तर सायन्सपेक्षा मॅनेजमेंटचं शिक्षण उपयोगाचं ठरेल हे मला आधीपासून जाणवत होतंच. माझं अकाउंटिंग चांगलं होतं, त्यामुळे मी कॉमर्सच घेतलं आणि मुंबईत जय हिंद कॉलेजमधून बॅचलर ऑफ मॅनेजमेंट स्टडीजमध्ये ग्रॅज्युएशन केलं. त्यात मार्केटिंग हे माझं स्पेशलायझेशन होतं. भारतातल्या शिक्षण पद्धतींपेक्षा वेगळं शिक्षण मला हवं होतं. नवा दृष्टिकोन, नवं जग मला पाहायचं होतं. त्यामुळे मी पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी इंटरनॅशनल बिझनेसमध्ये एम एस सी करण्याचं ठरवलं आणि इंग्लंडमधल्या नॉटिंगहॅम सिटी इथं असलेल्या ट्रेंट युनिव्हर्सिटीत मी प्रवेश घेतला. मुंबईत जय हिंद कॉलेजात प्रवेश घेतल्यानंतर स्ट्रीट स्मार्टनेस आयुष्यात महत्त्वाचा असतो हे लक्षात आलं. योग्य व्यक्तिमत्वाला योग्य शिक्षणाची जोड मिळाली की करिअर चांगल्या पद्धतीनं आकाराला येतं याचा विश्वास मला या शिक्षणातूनच मिळाला. डिग्रीनंतर मास्टर्स करायचंच हे त्यांनी निश्चित केलेलं नव्हतं, पण त्या दरम्यान त्यांचं कंपनीच्या कामात वेगवेगळ्या पद्धतीने सहभागी होणं हे सुरूच होतं. मुळात हा उद्योग पुरुषप्रधान. बॅचलर डिग्रीनंतर त्यांनी वर्षभर आपल्याच कंपनीत काम केलं. त्यांना परचेस विभागाचं काम देण्यात आलं होतं, पण तो डेस्क जॉब होता. त्यात त्यांचं मन काही रमलं नाही. मग त्यांनी मास्टर्स करण्याचं ठरवलं. परदेशातलं एक्सपोजर आपल्या मनातल्या नव्या कल्पनांना जन्म देईल ही त्यांची अपेक्षा त्यामुळे पूर्णत्वास गेली आणि तिकडून परततानाच त्यांच्या मनात प्रो चिकन या नव्या संकल्पनेचं बीज अंकुरलं. त्या सांगतात, आपल्याकडे चिकन मार्केट पारंपरिक पद्धतीनं काम करतं. परदेशात हे चिकन किंवा मीट खूप वेगळ्या पद्धतीनं विकलं जातं. तिथं हायजीन जपलं जातं, स्वच्छता असते, पॅकिंग चांगलं असतं. माझ्या डोळ्यांसमोर हेच मॉडेल होतं. मी परतल्यानंतर काही चिकन शॉप्सना भेटी दिल्या. तिथली घाण, दुर्गंधी असह्य होती. लोक अशा ठिकाणी कशी काय खरेदी करतात हा प्रश्न मला पडला आणि पर्याय नाही हे उत्तरही मनानेच दिलं.
याच उत्तरात मला माझा मार्ग सापडला. मी ग्राहकांना स्वच्छ, विश्वसनीय आणि किफायती पर्याय दिला तर ग्राहक माझ्याकडे नक्की येईल असा विश्वास मला वाटला. आमचंच नाशिकमध्ये असं एक पारंपरिक शॉप होतं. तिथं प्रयोग म्हणून मी स्वच्छता, साफसफाई केली. धूप वगैरे लावून तिथं घोंगावणाऱ्या माशा हटवल्या. लोकांना तिथल्या या बदलामुळे समाधान वाटलं हे माझ्या लक्षात आलं. मग मी पुढील कामाला सुरुवात केली. मी एके ठिकाणी चिल चिकनच्या विक्रीचा प्रयोग पाहिलेला होता. कोंबडी कापून ते चिकन उणे चार अंश सेल्सिअसमध्ये साठवायचं आणि मग त्याची विक्री केली जायची. महत्वाची गोष्ट म्हणजे त्या चिलिंगमुळे ते एरवीपेक्षा सॉफ्ट वाटत होतं. हा प्रयोग करून पाहावा असं मला वाटलं. पण लोकांना दुसरी सवय होती, ती समोर उभं राहून कोंबडी कापून घ्यायची. प्री कट चिकन लोकांना शिळं वाटत होतं. मग मी आणखी एक प्रयोग केला. कोंबडी स्वच्छ करून शहरात आणायची आणि चिल चिकन स्वरूपात ठेवायची. ग्राहक आला की त्यांच्या समोर ती कापून स्वच्छ करून वजन करून द्यायची. यातून ग्राहकाचं समाधानही झालं आणि त्याला सॉफ्ट चिकनचा स्वादही मिळाला. मग हळूहळू एक किलो खरेदी करणारा ग्राहक दोन तीन किलोची खरेदी करू लागला. लोकांना प्रो चिकनची चव आणि स्वच्छता आवडू लागली. हे सारं दोन हजार एकोणीस मध्ये घडत होतं. दोन हजार वीसच्या सुरुवातीला कोरोनाचं संकट आलं. लोकांना उघड्यावरचं खाण्याची भीती वाटू लागली. त्याच काळात चिकनमधून, अंड्यातून मिळणारं प्रोटीन शरीराला कोरोनापासून दूर ठेवतं हा निष्कर्ष समोर आला आणि चिकनच्या मागणीत खूप मोठी वाढ झाली. प्रो चिकनसाठी ही फार मोठी संधी होती. पाहता पाहता आम्ही नाशिकच्या वेगवेगळ्या भागात दहा आउटलेट्स उभी केली. ग्लोव्ज आणि टोपी घातलेला माणूस स्टेनलेस स्टीलच्या मशीननं चिकन पीसेस कट करून देत आहे. तिथलं वातावरण चांगलं आहे, तिथं स्वच्छता आहे आणि मिळणारं चिकन शुभ्र पांढऱ्या बॅगमध्ये व्यवस्थित पॅक करून मिळत आहे. हे सारं चित्र ग्राहकांसाठी मन जिंकणारं ठरलं. एरवी चिकन शॉपवर बायका, मुलं फारशी जात नाही, पण आमच्याकडे महिला आणि मुलांचं प्रमाण खूप मोठं आहे. आज आम्ही दररोज साधारणपणे बाराशे किलोपेक्षा जास्त चिकन विकतो. बहुतेक वेळा आम्ही आमच्याच कंपनीचे बर्ड विकतो. एक दशांश सात ते एक दशांश आठ किलो वजनाचे बर्ड असतील तर त्यांचं चिकन चवदार लागतं. पण कधी आमच्याकडे त्या वजनाचे बर्ड नसतील तर आम्ही हे बर्ड बाहेरून विकत घेतो. ते कितीमध्ये खरेदी करायचे, त्याचे प्रॉफिट मार्जिन कसे ठेवायचे याचा हिशोब करून आम्ही हा निर्णय घेतो. पप्पांचा बिझनेस वेगळा आहे, तिथे हजारोंनी बर्ड विकले जातात. प्रो चिकनची संकल्पना वेगळी आहे. इथे एक एक बर्ड विकला जातो. खरेदीला येणारा प्रत्येक ग्राहक इथे महत्वाचा असतो. त्याला विकला जाणारा प्रत्येक ग्रॅमही महत्वाचा असतो.
कधी काही तक्रारी आहेत तेव्हा आम्ही अनेकदा त्यांना फ्री चिकन दिलं. त्यातून आम्ही शिकत गेलो. श्रुती यांचे वडील उद्धव अहिरे हे पोल्ट्री उद्योगातील ज्येष्ठ व्यक्तिमत्व आणि अभ्यासक म्हणून ओळखले जातात. त्यांनी आपल्या उद्योगाचा व्यवस्थित अभ्यास केला आणि त्यातून आपलं मॉड्यूल विकसित केलं. या व्यवसायाच्या फॉरवर्ड इंटिग्रेशनचा एक भाग म्हणजे Pro Chicken. बॅकवर्ड इंटिग्रेशनमध्ये त्यांनी विविध उपक्रम अंमलात आणले. त्यातील रौप्य महोत्सवी वर्षात अंमलात आणलेला उपक्रम म्हणजे सोया मिल. पोल्ट्री फीडला लागणारे मका आणि सोया हे दोन महत्वाचे घटक. पूर्वी ते अन्य सोया मिलमधून खरेदी करायचे. आता त्यांनी स्वतःच सोया मिल उभारली असून या प्रक्रियेचा खर्च वाचवतानाच त्यांनी आपल्या कोंबडी खाद्यासाठी सेंद्रिय सोयाची सोय आपल्या छताखाली केली आहे. सोया क्रश केल्यानंतर सध्या ते क्रूड ऑइल काही रिफायनरीला विकतात. लवकरच त्यांची स्वतःची रिफायनरी आणि स्वतःच्या ब्रँडचं सोया ऑइलही उपलब्ध होईल. या व्यवसायातला सर्वात जास्त म्हणजे ऐंशी टक्के खर्च हा पोल्ट्री खाद्यावर होत असतो. हा खर्च जेवढा नियंत्रणात तेवढा हा उद्योग नियंत्रणात, हे लक्षात घेत त्यांनी प्रत्येक गोष्ट इनहाऊस आणली. ते सांगतात, वर्षातील तीनशे पासष्ट पैकी शंभर दिवस हे मंदीचे असतात, पण उरलेले दोनशे पासष्ट दिवस तेजीचे असतात. दररोज फायदाच होईल असं गृहीत धरायचं नसतं. आर्थिक वर्षाचा हिशेब ठेवायचा असतो. आम्ही मंदीच्या काळात अधिक बर्ड टाकतो. चाळीस दिवसांच्या सायकलमध्ये तेजी येते तेव्हा आमचा लॉट बाजारात येतो, आम्ही त्यात फायदा मिळवतो. स्वाईन फ्लूच्या बातम्यांनी भारतभर हाहाकार उडालेल्या वर्षातही मोठा तोटा होऊन सुद्धा वर्षाखेर आम्ही नाममात्र का होईना नफा दाखवू शकलो. हेच आमच्या मॉडेलचं यश आहे. त्यांनी आणखी एक पथदर्शक प्रकल्प उभारलेला आहे. त्यांच्या उद्योगात असलेल्या कोंबड्यांची विष्ठा, त्याला लिटर म्हणतात, ती खत म्हणून विकली जायची. ग्रीन एनर्जी, कार्बन फुटप्रिंटची चर्चा अनेक ठिकाणी होत असताना अहिरे यांनी आपल्या उद्योगात या ऊर्जेचा प्रयोग करत सन दोन हजार वीस मध्ये या लिटरवर आधारित एक महाकाय बायोगॅस प्लांट उभारला. त्याद्वारे दररोज दोन हजार पाचशे युनिट विजेची निर्मिती होते. या प्लांटमधून तयार झालेली स्लरी आता शेतकऱ्यांना मोफत दिली जाते. त्यातून सेंद्रिय गुणवत्तेचं सोयाबीन तयार होतं आणि उत्तम दर्जाचं हे सोयाबीन ते स्वतःच्या मिलसाठी खरेदी करतात. गुणवत्तापूर्ण पशुखाद्याची त्यांची गरज अशी पूर्ण होते. महाराष्ट्रातील अशा प्रकारचा हा सर्वात मोठा प्रकल्प आहे. याशिवाय आपल्या दोन फार्मवर प्रत्येकी शंभर केवीचे दोन सौर ऊर्जा प्रकल्प आधीच कार्यान्वित झाले असून लवकरच एक हजार केव्हीचा प्रकल्प आकारात येत आहे. अशा वडिलांची मुलगी म्हणून श्रुती यांच्या रक्तातही नक्कीच काही गुण आलेले आहेत. श्रुती यांची प्रो चिकन ही कंपनी आनंद अॅग्रो समूहाचा एक भाग असली तरी योग्य वजनाचे ब्रॉयलर आपल्या कंपनीकडे नसतील तर अन्य कंपनीचे विकत घेण्यास मागे पुढे त्या पाहत नाहीत, कारण त्यांच्या दृष्टीनं त्यातली आर्थिक किफायत आणि ग्राहकांची रुची ही सर्वात जास्त महत्त्वाची आहे. समाज वेगवेगळ्या विचारांचा बनलाय. कोणी रोज नॉनव्हेज खातं तर कोणी आयुष्यात नॉनव्हेजला हातही लावत नाही. त्या सांगतात, आम्ही सगळ्या खाद्य संस्कृतींचा आदरच करतो. ज्यांना जे आवडेल त्यांनी ते खावं. कोरोना काळात मांसाहार, अंडी यांची शिफारस विज्ञानानंच केली. आम्ही अंडीही विकतो. पिलं होणारी अंडी वेगळी असतात आणि खाण्यासाठी विकली जाणारी अंडी वेगळी असतात. या अंड्यात जीव नसतो, त्यामुळे काही जण या अंड्यांना व्हेजिटेरियन सुद्धा म्हणतात. अनेक जण मांसाहार करत नाहीत पण अंडी खातात. त्यांना आता एगेटेरियन अशी वेगळी ओळख आहे. कुठल्याही स्टार्टअपला असलेल्या आर्थिक चौकटी त्यांनाही आहेत. आनंद ॲग्रोतील जुने सहकारी असलेले रवी वाघ आणि जगदीश कापसे हे दोघंही या स्टार्टअपचं व्यवस्थापन सध्या सांभाळतात. श्रुती दोन हजार तेवीस मध्ये बांधकाम व्यावसायिक वेदांग नाईक यांच्याशी विवाहबद्ध झाल्या. तेही एक उद्योजकच आहेत. दोघंही विवाहोत्तर आयुष्यात उद्योजकच राहणार आहेत, पण दोन वेगवेगळ्या क्षेत्रात ते काम करतील. नजीकच्या भविष्यात प्रो चिकनचे फ्रँचायझी मॉडेल यशस्वी करण्याकडे श्रुती यांचा भर असणार आहे. नजीकच्या भविष्यात प्रो चिकनचं फ्रँचायझी मॉडेल यशस्वी करण्याकडे श्रुती यांचा भर असणार आहे. उद्धव आणि वैशाली अहिरे यांची कन्या म्हणून त्यांची आज एक ओळख आहे, पण आपल्या उद्योगाच्या माध्यमातून भविष्यावर वेगळा ठसा उमटवण्याचा त्यांचा निर्धार त्यांच्या निर्णयातूनच जाणवतो हे नक्की.
नव्या पिढीच्या उद्योजकीय वाटचालीची ही कथा तुम्हाला कशी वाटली? नक्कीच आवडली असेल. अशी आणखी काही प्रेरक उदाहरणं ऐकायची असतील तर Datta जोशी लिखित मूव्हिंग ॲस्पिरेशन्स या मालिकेच्या पहिल्या आणि दुसऱ्या भागातील अनेक Nextgen कथा तुम्ही अवश्य ऐकू शकता. हे प्रेरणादायी साहित्य पॉडकास्ट स्वरूपात निःशुल्क उपलब्ध आहे. मराठी आणि इंग्रजीतील ही पुस्तके हवी असतील तर त्याचा तपशील या पॉडकास्ट समवेतच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे.
मुलीला बोलवताय ना?
हो, बोलवते. नेहा, ऐकलंस का ग?
बाहेर आहे का?
तुझं नाव काय?
रवी मॅजिक.
आ, तुझं शिक्षण?
रवी मॅजिक.
विशेष छंद?
रवी मॅजिक.
अरे फोडा फोडा सुपारी फोडा, अशी मुलगी शोधून सुद्धा सापडणार नाही. जिला रवी मसाल्याची गोडी, तीच बसवेल सुखी संसाराची घडी. वा वा.